आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाची मूर्ती घरीच, तीही खूप सोप्या पद्धतीने आणि मातीचा वापर करून. बघू शकता किती छान आपण काही भाग असा बनवलेला आहे. पूर्ण सुरुवातीपासून मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे की कसं बनवायचं, काय प्रोसेस असेल. नक्कीच तुम्ही पण यावर्षी घरच्या घरी स्वतःच्या हाताने अशी गणपती बाप्पाची मूर्ती बनवा. अगदी बाजारामध्ये भरपूर गोष्टी मिळतात विकत, पण घरामध्ये काही बनवलं तर त्याची मजाच वेगळी असते. आणि नक्कीच तुम्हालाही हा व्हिडिओ खूप जास्त आवडेल. मी तर खूप एन्जॉय करत आहे याला बनवणं. मागच्या वर्षी देखील मी गणपती बाप्पाची मूर्ती घरीच बनवली होती आणि यावर्षी म्हणलं चला तुमच्यासोबतही शेअर करावा व्हिडिओ, जेणेकरून तुम्हाला यामुळे मदत होईल. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्र परिवारासोबत शेअर करा. चला तर मग सुरुवातीपासून कसं बनवायचं ते बघूया.
शाडूची माती मी तयार करून ठेवलेली आहे. तुमच्याकडे जर शाडूची माती नसेल तर तुम्ही साध्या मातीपासून देखील गणपती बाप्पाची मूर्ती बनवू शकता. कशी बनवायची, काय करायचं ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. आणि शाडूची माती कशी तयार करायची हा व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला एखादा पेपर असा टाकायचा आहे आणि लाकडी तुमच्याकडे फळी पाट असेल तर तो तुम्ही घ्या. माझ्याकडे चॉपिंग बोर्ड होता तो मी वापरलेला आहे. तुम्ही किती छोट्या किंवा मोठ्या आकाराची मूर्ती बनवत आहात त्यानुसार खालचा भाग घ्या आणि त्यानुसारच आपल्याला इथे पुढे काम करायचं आहे. तर आता बघू शकता माती आपण व्यवस्थित तयार केली की अजिबात हाताला चिटकत नाही. तर खालचा आपण आसन जे आहे ते तयार करत आहोत. तर बघा आता काय होतं, भरपूर माती लागते म्हणून आपण इथे याला पोकळ असं बनवणार आहोत. बाजारामध्येही तुम्ही पाहिलं असेल पोकळ गणपतीच्या मूर्ती असतात, तर तसंच करायचं. म्हणजे काय, कमी मातीत आपला जे मूर्ती आहे ती बनून तयार होते. तर त्यासाठी बघा असे मी काही यामध्ये खाचे तयार केलेले आहेत. तुमच्या साईजनुसार तुम्ही याला असं तयार करा. त्यासोबत खालच्या बाजूला आपल्याला मातीची अशी लेअर टाकायची आहे. जास्त पातळ नाही, थोडीशी जाड असू द्या, कारण की खालचा बेसही मजबूत असला पाहिजे. त्यानंतर तुम्ही या भागामध्ये पेपर टाकून देखील याला अशा प्रकारे तयार करू शकता आणि वरती माती अशी टाकली तरी चालेल, म्हणजे कसं थोडंसं कमी आपल्याला माती इथे लागते. तर त्यानंतर बघा आता वरचं मी आसन इथे तयार करत आहे. त्यासाठी मी अशा प्रकारे याला आखून घेतलेला आहे. त्यानंतर आपण मातीची परत अशी एक भिंत म्हणू शकता तयार करणार आहोत. आणि हे आसन थोडंसं मी असं उंच ठेवलेलं आहे, आतमध्ये पेपर टाकले आणि त्यानंतर वरती देखील जाड अशी मातीची लेअर दिलेली आहे. आता यानंतर बघा आपण खालचा भाग मांडीचा तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला असा गोलाकार तयार करायचा आणि त्यानंतर मागच्या वर्षी बघा मी पोकळ गणपती बाप्पाची मूर्ती बनवली नव्हती, कारण की ती छोटी होती, कमी मातीतच तयार होते, जास्त छोटी नव्हती, मीडियम साईजची होती, तरी पण मी त्याला असं पोकळ ठेवलं नव्हतं. ती तर खूप सोपं आहे बनवणं, थोडंसं पोकळ ठेवून याला बनवायचं म्हणलं की थोडा वेळ लागू शकतो, पण कसं खूप छान मोठी देखील आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती तयार करता येते कमी मातीमध्ये. तर त्यासाठी बघा मातीचा मी असा आकार देत आहे. मांडीचा आपण एक साईडचा आकार दिलेला आहे. सुरुवातीला ओबडधोबडच याला बनवत चालायचं, म्हणजे नंतर काय होतं फिनिशिंग करताना काही प्रॉब्लेम येत नाही. आपण सुरुवातीलाच फिनिशिंग ठेवली की इकडे तिकडे आपला हात लागतो, कारण की आपल्याला काही एवढा अनुभव नाही याला बनवण्याचा, त्यामुळे हळूहळू फिनिशिंग देत राहायची. आता बघा दोन्ही मांडीचे भाग मी तयार केलेले आहेत. त्यानंतर आता पोटाचा भाग आपण इथे तयार करणार आहोत. तर इथे मातीचा जो पण भाग आहे तो अशा प्रकारे पातळ थोडासा जाड असा ठेवायचा, जास्त पातळ करायचं नाही, त्यामुळे कसं व्यवस्थित ती होणार नाही. आणि त्यानंतर असा पोटाचा आकार मी व्यवस्थित याला लावून घेत आहे. तुम्ही जर साधी माती वापरत असाल तर माती खूप बारीक चाळणीने चाळून घ्या, म्हणजे कसं खडे येणार नाहीत आणि स्मूथ आपली गणपती बाप्पाची मूर्ती बनते. खडे आले की त्यानंतर त्यामध्ये क्रॅक जातात, तडे जातात वाळल्यानंतर, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची. त्यासोबतच माती खूप जास्त भिजवायची नाही, ओलसर जास्त करायची नाही, थोडी घट्टच ठेवायची, म्हणजे जे पाहिजे तो आकार आपल्याला देता येतो आणि हात खराब होत नाहीत, खूप जास्त आपला वेळ जात नाही. तर आता बघा मांडीचा खालचा भाग मी थोडंसं परत याला व्यवस्थित आकार देत आहे. शाडूच्या मातीची मला ही चांगली गोष्ट वाटते की अगदी आपण लेअरवर लेअर जरी दिल्या तरी त्या दिसून येत नाहीत, अगदी एकमेकात त्या मिक्स होतात. आणि पाहू शकता आता आपण जिथे जिथे आपल्याला उभार हवा आहे, जिथे थोडं कमी हवं आहे त्यानुसार आपण याला कमी जास्त देखील करू शकतो. त्यानंतर आता आपल्याला जो खालचं धोतर आहे, खालचा जो कपडा आहे त्यासाठी अशा प्रकारे त्यावरती घड्या तयार करायच्या आहेत, म्हणजे कलर दिल्यानंतर खूप छान हा भाग उठून दिसतो. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. या अगोदर आपण गणपती बाप्पाच्या सजावटीची भरपूर अशी काही वेगवेगळी व्हिडिओज बनवलेले आहेत, तुम्ही चॅनलवरती बघू शकता. आणि पूर्ण ही मूर्ती बनवून झाल्यानंतर कलर कसा करायचा, कोणते कलर वापरायचे हे देखील आपण बघणार आहोत. तर आता बघा एका साईडने तर मी याला छान असा आकार दिलेला आहे, खाली पाय ठेवण्यासाठी छोटासा पाट मी तयार केलेला आहे आणि त्यानंतर आपण पायाचा आकार इथे अशा प्रकारे काढलेला आहे. खूप सोपं आहे मूर्ती बनवणं, एकदा बनवून बघा. मी स्वतः देखील कधीच कुठे काही असं शिकलेले नाही, पण मला आवड आहे अशा प्रकारे आर्टची, त्यामुळे मी एक दोन वेळा बनवून पाहिलं. खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती मी बनवली होती, तर सर्वांना खूप आवडली. त्यानंतर मी मागचे 5 वर्ष झालं स्वतःच गणपती बाप्पाची मूर्ती घरी बनवते. आणि लहानपणीही कसं आपण बैल पोळ्या दिवशी बैल तयार करणं किंवा इतर काही असं मातीपासून बरंच काही बनवत असतो आणि आता कसं तो आपण विसरतो, त्यामुळे या गोष्टी बनवत नाही, पण एकदा बनवून बघा, तुम्हालाही जमेल. आणि आता बघा पायाचा आकार दोन्ही मी दिलेला आहे, त्यानंतर पोटाचा आकार व्यवस्थित करायचा.
आणि जो छातीचा आकार आहे तो देखील मी इथे असा तयार करत आहे. पोट गणपती बाप्पाचं मोठंच मी ठेवणार आहे, खूप छान दिसतं, क्यूट दिसते गणपती बाप्पाची मूर्ती आणि तसंही पोटाचा आकार थोडा मोठाच असतो. तर अशा प्रकारे थोडंसं आपण गोलाकारात पोट ठेवलेलं आहे. आणि लक्षात ठेवा, इथे मी पातळ लेयर देत नाही, जाड थोडीशी लेयर ठेवत आहे. पोकळ जरी आतमधून ठेवलं तरी जाड लेयर ठेवायची, म्हणजे अजिबात ते तुटत नाही किंवा काही प्रॉब्लेम येत नाही. सहज आपण फिनिशिंग देखील अशा प्रकारे करू शकतो. शाडूची माती कुठे मिळते, कशी तयार करायची हे तर मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता. पण इथेही माहिती देते की शाडूची माती सहज तुम्हाला कोणत्याही हार्डवेअरच्या दुकानामध्ये किंवा जिथे पूजेचं सामान मिळतं तिथे मिळेल आणि भरपूर किराणा दुकानातही ठेवली जाते. स्वस्तात असते, अगदी 40-50 रुपये प्रति किलो किंवा तुमच्या शहरानुसार तुम्हाला कमी जास्त याचा भाव मिळू शकतो. तर आता बघा, मी इथे बोटाचा आकार देखील दिलेला आहे आणि बोटाचा आकार दिल्यानंतर आपण त्याचे दागिने तयार करूयात. तर पायामध्ये मी असे दागिने टाकून पेनाच्या रिफिलने अशा प्रकारे त्यावरती सुंदर डिझाईन करत आहे आणि त्यानंतर आपण कमरपट्टा अशा प्रकारे इथे तयार करणार आहोत, जेणेकरून काय होतं, पोटाचा भागही थोडासा असा वेगळा होतो आणि झाकला जातो. तर आता यावरती देखील आपण सुंदर अशी डिझाईन करू शकतो वेगवेगळ्या टूलने, वेगवेगळ्या घरातील वस्तूने. पण मी इथे पेनाच्याच कांडीचा वापर करून त्यावरती असे टिंब देणार आहे, जेणेकरून काय सुंदर अशी डिझाईन तयार होते. आणि इथे आपण थोडासा एक जे आपण धोतर आहे त्याचा भाग इथे असा तयार करणार आहोत. कलर दिल्यानंतर अजून हा भाग सर्व उठून दिसतो, त्यामुळे हे अगदी तयार करून ठेवायचं, म्हणजे नंतर आपल्याला खूप छान यावरती फिनिशिंग कलरमध्ये देता येते. जसं की मी सुरुवातीला म्हणलं, माझा मुलगाही माझ्या बाजूला गणपती बाप्पाची मूर्ती बनवत आहे. शेवटी मी त्याची देखील मूर्ती तुम्हाला दाखवेल. अगदी आपण अशा काही वस्तू बनवतो ना, त्यावेळेस मुलं देखील सहभागी होतात, खूप छान मजा येते, आनंद वाटतो. बाजारामध्ये तर भरपूर गोष्टी मिळतात आजकाल, पैसेही आहेत भरपूर जणांकडे, पण एक हाताने बनवणाऱ्या गोष्टींची मजाच वेगळी असते. त्यामुळे तुम्ही पण एकदा बनवून बघा, खूप वेगळाच आनंद तुम्हाला मिळेल. छोटी का होईना पण मूर्ती नक्की बनवा. तर यावर्षी मी थोडी मोठी मूर्ती बनवत आहे, मागच्या वर्षी छोटीच बनवली, कारण की दुसरी तिसरीच माझी वेळ होती, त्यामुळे छोट्या मूर्तीला कमी वेळ देखील लागतो आणि लवकर तयार होते. तर इथे आता बघा, मी दोन्ही हात अशा प्रकारे इथे लावलेले आहेत आणि त्यानंतर खांद्याचा भाग असा आपण उंचसं थोडा ठेवलेला आहे. जसं छातीचा भाग घेतला त्याच्यानंतर खांद्याचा भाग असा थोडासा उंच धरायचा आणि त्यानंतर हात जे आहेत ते मी अगोदर असे तयार केले आहेत. तर हात बघा तयार करणं देखील खूप सोपं आहे. पातळ छोटासा भाग घ्यायचा मातीचा आणि असे लाईन ज्या आहेत ना त्या तयार करायच्या आणि त्यानंतर त्या छोट्या पातळ भागावरती एक एक करत त्या लाईन बोटाच्या लहान मोठ्या आकारानुसार लावायच्या. आपला हात अगदी तयार होतो. मलाही सुरुवातीला अशी काही फिनिशिंग जमत नव्हती, पण आता थोडंसं जमत आहे. थोडी प्रॅक्टिस केली की जमतं. आणि त्यानंतर बघा एक मोदक मी तयार करत आहे यावरती ठेवण्यासाठी.
स्वस्तात मस्त असं गणपती डेकोरेशन करायचं असेल तर त्यासाठी देखील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्ही बघा. आणि आता बघा इथे दुसरा हात आपण कसा तयार करत आहोत. असा पातळ भाग घ्यायचा आणि एक एक लाईन अशा या ठेवायच्या, जसं की मी तुम्हाला सांगितलं. आणि आपला हात अगदी खूप सहज तयार होतो, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आता त्यानंतर दुसरा हात आशीर्वाद देतानाचा असा मी तयार केलेला आहे. आणि चुकून माझ्याकडे इथे अंगठा दुसऱ्या साईडला झालेला आहे, तो मी नंतर पुढे व्यवस्थित देखील केलेला आहे. आणि व्हिडिओ बनवताना मला लक्षात आलं नाही, पण थोड्या वेळानंतर माझ्या लक्षात आलं. आणि आता बघा सुंदर असं आपण हाताचा आकार देखील दिलेला आहे. आणि त्यानंतर आपण काही यामध्ये बारीक अशी डिटेलिंग करणार नाही, जेणेकरून कसं सर्वांना बनवता येईल. खूप बारीक डिटेलिंग केली की एकतर वेळ पण जातो आपल्याला प्रॅक्टिस नसल्यामुळे किंवा बऱ्याच जणांना जमत नाही. तर खूप सिंपल अशी गणपती बाप्पाची मूर्ती मी निवडली होती बनवण्यासाठी. आणि त्यानंतर आता चेहऱ्याचा भाग आपण बनवणार आहोत. तर बघा असा एक गोळा मी तयार करून घेतलेला आहे. तुम्ही मातीचा पूर्ण गोळा घ्या किंवा पोकळ जरी ठेवला तरी चालेल. त्यानंतर आता सोंड जी आहे ती यावरती आपण अशा प्रकारे लावूयात. तर त्यानंतर बघा अगदी जसं की मी म्हणलं माती खूप छान यामध्ये मर्ज होते, अगदी दिसून येत नाही की आपण वेगवेगळे भाग तयार करून यावरती लावलेले आहेत. आता आपण गालाचा आकार यावरती असा तयार करणार आहोत. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि आता इथे जसं की तुम्ही अगदी बालगणेशा बनवत असाल तर त्यानुसार चेहरा तयार करायचा. छोटे मोठे बदल तुम्ही तुमच्यानुसार करू शकता वेगवेगळ्या मूर्तीच्या, जसं तुम्ही साईज म्हणा किंवा आकार, काही डिझाईन तुमच्यानुसार तुम्हाला जशी आवडते त्यानुसार तुम्ही फोटो बघून त्यावरती बदल करू शकता. त्यानंतर बघा आता जो आपला ललाट आहे म्हणजे हे कपाळाचा भाग आहे तो आपण असा तयार केलेला आहे. आणि त्यानंतर डोळ्याच्या तिथे भाग आपल्याला असा खोलगट ठेवायचा आहे आणि सोंड कशी अशी थोडी उंच धरायची आणि ती अशा प्रकारे मी अगदी सहज इथे तयार करू शकत आहे, कारण की मातीचे थोडे थोडे लेअर आपण देत जात आहोत. यामध्ये देखील मला भरपूर वेळ लागला, व्हिडिओ थोडा फास्ट करून मी तुम्हाला दाखवत आहे. थोडासा वेळ लागतो कारण की परफेक्ट बनवायचं म्हणलं तर नक्की वेळ तो लागणारच. तर सध्या मी डोळ्याचा सहज असा इथे आकार ठेवलेला आहे जेणेकरून लक्षात येईल की कसं बनवायचं. आणि पुढे आपण पूर्ण डोळ्याचा भाग बनवणार आहोत. आता मी इथे कान आणि मुकुट असे तयार करून घेणार आहे. तर मुकुट देखील तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे बनवू शकता, तुम्हाला हवा तसा. मला मागच्या वर्षी मी थोडा वेगळा मुकुट बनवला होता, यावर्षी मला अशी बारीक कोरीव काम असलेला मुकुट बनवायचा होता, म्हणून मी वेळ देऊन हा सुंदर मुकुट तयार केलेला आहे. मातीचा तुम्ही पाहिजे तसा आकार देऊ शकता, अगदी छोटे मोठे आकार, वळणदार आकार, खूप सुंदर असे आकार तयार होतात. त्यामुळे काहीच यामध्ये जास्त असा वेळ लागत नाही किंवा त्रास होत नाही याला बनवण्यासाठी. खूप सहज आपण याला बनवू शकतो. बाजूला मी एक प्लेन असा भाग ठेवला होता, म्हणजे एखादी प्लेट म्हणा, लाकडी फळी, तर त्यावरती कसं याचे आकार आपल्याला तयार करता येतात गोल गोल, आणि त्यानंतर वेगवेगळे आकार तुम्ही असं तयार करू शकता. हाताला जास्त चिटकत नाही, पण जरी चिटकली तरी तुम्ही एखादा ओलसर कपडा ठेवा, सहज हात पुसायचा आणि आपलं काम सुरू ठेवायचं. कोरडी शाडूची माती काही लागत नाही, पण तरीही माती भिजवत असताना थोडीशी कोरडी माती ठेवा, म्हणजे चुकून जास्त माती ओली झाली तर तुम्ही अशा प्रकारे त्याला परत ठीक करू शकता. त्यानंतर बघा आता मी बाजूबंद आणि वेगवेगळे जी ज्वेलरी होती ती देखील तयार केलेली आहे. डोळ्याचा आकार आपण असा तयार करत आहोत, वेगवेगळ्या डोळ्याचे आकार आहेत, तुम्ही पाहिजे तसा करू शकता, पण हा सर्वात सोपा आहे त्यामुळे मी हाच आकार देत आहे, कारण की मलाही दुसरा वेगळा असा म्हणलं तर जमणार नाही किंवा वेळ लागेल. तर त्यानंतर बघा अशा प्रकारे आपण एखाद्या टूथपिकच्या काडीने, अगरबत्तीच्या काडीने ही प्रोसेस करू शकतो. आणि त्यानंतर आता आपण दात तयार करणार आहोत. हळूहळू आपल्या गणपती बाप्पाच्या मूर्तीला आकार येत आहे. तुम्हाला ही मूर्ती कशी वाटत आहे मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्या कॉमेंट्स छान छान वाचून ऐकून खूप छान वाटतं, अजूनच मोटिवेट झाल्यासारखं होतं, अजूनच काही नवीन वस्तू बनवण्याचा उल्हास येतो. त्यामुळे नक्की तुम्ही कॉमेंट करून सांगा, काही कमतरता असेल ते देखील सांगा, म्हणजे मी नेक्स्ट टाईम त्यामध्ये सुधारणा करेल. आणि यानंतर देखील मी गणपतीच्या सजावटीचे वेगवेगळे असे काही व्हिडिओज टाकणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, लवकरात लवकर तुम्हाला व्हिडिओज मिळतील. पूर्ण डिटेलमध्ये मी माहिती तर सांगितलेलीच आहे, पण तरी काही तुमचे प्रश्न असतील, क्वेरीज असतील तर तुम्ही मला कॉमेंट बॉक्समधून विचारू शकता, लवकरात लवकर मी त्याचे उत्तरं देईल. इथे आपले उंदीर मामा देखील तयार झालेले आहेत, खूप क्यूट असे, त्यावरती मी कपडा देखील टाकलेला आहे जो की कलर दिल्यानंतर खूप खुलून दिसेल. आणि गणपती बाप्पाची मूर्ती देखील अगदी तयार आहे, बघू शकता. तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मला खूप छान वाटेल तुमच्या कॉमेंट्स ऐकायला. आणि बाजूलाच माझ्या मुलाने देखील गणपती बाप्पाची मूर्ती बनवली आहे, तो म्हणाला माझी देखील मूर्ती व्हिडिओमध्ये दाखव म्हणून. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी, मला तर खूप क्यूट त्याची देखील मूर्ती वाटली. बराच वेळ तो प्रयत्न करत होता आणि छान बनवली देखील आहे, डिटेलिंग खूप बारीक केलेले आहेत त्याने. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पाच्या मूर्तीला कलर करणार आहोत, त्यामुळे तो व्हिडिओ देखील नक्की बघा. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.